हम लोग आपके साथ हैं, आप ऐसे ही आगे बढ़ो, हम लोग आपको सपोर्ट करेंगे.
Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचं स्वागत आहे. आणि आजचा वार आहे बुधवार. पर रात्रीचे 9 वाजले आणि मी आता ब्लॉग चालू करते. त्या म्हणजे आम्ही मंगळागौर हा प्रोग्राम मी ठेवलेला होता आणि माझ्या सर्व मैत्रिणी आलेल्या होत्या आणि आम्ही छानपैकी डॅन्स केलेलं. आणि त्याच्यामध्ये अलका वहिनी असं मी बोलते त्यांना, तर त्यांनी डॅन्स केलेला होता वाटाण्याचा त्या गाण्यावर. आणि त्यांचा व्हिडिओ एवढा फेमस झाला आहे, एवढा फेमस झाला आहे, एवढे लाईक येतात आहे. आणि त्यांचा व्हिडिओ फेमस झाल्यानंतर माझे पण सबस्क्राईब्स वाढले, म्हणजे माझे 1000 सबस्क्राईब झाले. त्यासाठी मला पण खूप खूप छान वाटतं आहे. तर मी छोटीशी सेलिब्रेशन करणार आहे आम्ही, छोटंसं केक आणून. तर त्या सर्व म्हणजे सर्व माझ्या मैत्रिणी आहे, त्यांना मी टाईम दिला आहे. 10च्या नंतर आम्ही सेलिब्रेशन करणार आहे. कारण आता हा टाईम सध्या आमचा संध्याकाळचं ह्या साईडला कसं पाणीचं आहे, तर पाणी येतो आणि मग घरात कामं असतात. त्यामुळे मी त्यांना बोलले आपण सर्व जणांनी ना 10च्या नंतर पार्टी करूया, म्हणजे सेलिब्रेशन करूया. छोटंसं केक आणून आम्ही केक कापणार आहे. तर 10च्या नंतर ते सेलिब्रेशन करणार आहे, खास करून 1000 सबस्क्राईब झाले म्हणून. तर चला, आणि आता मी माझेच कामं सर्व झाले, कारण माझ्याकडे पण संध्याकाळचा पाणी येतो, तो 7 वाजता येतो आणि 7 वाजता पाणी भरून मशीनसुद्धा झाली आहे. आणि आता मला जेवण करायचं तर आज चला आता वाजले 10:45 आणि अजून माझ्या मैत्रिणी आल्या नाही. मी तर तयार झाली आहे केव्हापासून, तर आता येतीलच, मग आम्ही थोडं सेलिब्रेशन करणार आहे. बघा 10:30चे किती वाजले? 11.
कारण आमची अलका मॅडमच अशी ना काय तुम्हाला
हा, मग लेट जास्ती कोणाला झालाय?
अलका.
हो. असं बसून बसून सर्वांनी हे करायचं. हे कोण फोडणार आहे पण?
मुझे नहीं आती.
हे मला पण नाही येत.
हे मी दाखवते, हे विचार.
हे मला पण नाही येत.
हे डोळे असे करतात.
तर थोडं आपण असं जवळजवळ घेऊया, जरा लांबच कर, पंखा बंद करूया.
ये सब घुमाते हैं.
अरे.
तर चला आता सर्वजण आले माझ्या मैत्रिणी आणि आता आम्ही केक कापणार आहे. मेन गोष्ट आम्ही सर्वजण मिळून केक कापणार आहे आणि हा माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, हे माझ्या लाईफमध्ये असं घडलंय ते. तर चला आता केक कापूया. आणि मेन गोष्ट 11 वाजले, आम्हाला असं काही नाही, आम्ही पुरी रात्र जागरण करून हे करू शकतो. सर्व कामं विमं करून आले, तर आता केक कापायला घेऊया.
Congratulations and celebration. अरे हो ही गया है.
पुढे येत नाही आम्हाला काही.
पोराला बोलव.
नहीं हो रहा है.
अरे असं वरून खालून बघ ना.
ते कागद काढा ना पहिला.
सर्वांच्या अंगावरच उडते.
नहीं हो रहा है.
कागद नाही काढायचं तो.
नाही काढायचा. केक बाजूला काढ ना.
कागद
हे करू का बाजूला?
दर बघू.
बाई, असं माझं.
इसको काटते हैं. कुछ नहीं निकला पर.
ए, नेत्रा, दुसरा फोड मग, दुसरा फोड.
नाही निघालं नाही त्याच्यात.
चालू ठेवा व्हिडिओ.
बस बस, ते राहू दे, राहू दे असं. झालं? थोडं थोडं ते झालं ना?
पाचशेचे नोट आहे.
ए, 500 का नोट है.
उठा उठा उठा.
खास तुमच्या ह्यांना
सगळ्यांनी भरवा, सगळ्यांनी भरवा.
वा, खरं नाही काय? हे घे, अलका, तुझ्यामुळे झालं ना अलका.
आणि ह्यांना पण.
अशी तू अशी तू. मस्त आहे.
ए नेत्रा, नेत्रा.
योगिनी, नेत्रा. तिचं नाव काय?
योगिनी.
हा, ते इशीच आमची मध्ये योगिनीची मम्मी, योगिनीची मम्मी. कारण ममताला मी दाखवलं ना, अगं बोला युट्यूब.
आणि मेन गोष्ट तुम्हाला सर्वांना
हम लोग आपके साथ हैं, आप ऐसे ही आगे बढ़ो, हम लोग आपको सपोर्ट करेंगे.
छान वाटलं तुम्हाला पण, मस्त वाटलं आणि अशीच येत राहा.
ओके.
आपण मजा करूया.
आप लोग सपोर्ट करो इनको और इनको आगे बढ़ाओ.
बढ़ाओ, उनके साथ हमको भी बढ़ाओ आगे.
मैं अंजू चौरसिया.
अरे वा.
अर्चना जागड़े.
आशा सावंत, कविता जगताप, वासंती पाटील, अलका कर्वे.
तर चला, आता आमचं इथेच मी माझा ब्लॉग एंड करते आणि आम्हाला खूप छान वाटले, मजा पण आली. इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा.
चला मग, bye bye.
Bye, good night.
Bye.
Vidya, thank you. Bye Vidya.
चलो बाय.
तर चला, आता आमचा सेलिब्रेशन तर झाला, पण अजून एक व्यक्ती आहे, त्याच्याबरोबर मी सेलिब्रेशन काय केला नाही. सबस्क्राईब माझे 1000च्या वरती झाले त्याबद्दल. तर तुम्हाला कसं वाटतंय?
मला खूप आनंद झालेला आहे. बायको तिकडे झुरत होती, अरे हजार होऊ दे, हजार होऊ दे, हजार होऊ दे. तर हजार होऊन 1300 वरती माझी बायको सबस्क्राईब वरती गेली आहे. खूप अभिमान वाटते माझ्या
अजून जास्ती व्हायला पाहिजे मिस्टर आपले.
होणार ना, 100% होणार. आता बर्थडे पर्यंत तर मला वाटते 2000 होतील.
हो, वाव. चला, केक देते तुम्हाला. तुमच्या तोंडात साखर नाही, तुमच्या तोंडात केक पडून दे. आणि तुम्ही पण मला खूप सपोर्ट केले, त्यामुळे तुम्हाला पण खूप खूप thank you आणि धन्यवाद. कारण माझ्या कुठल्या गोष्टीला नाही असं बोलले नाही. हा तू कर, तू कर, तू कर, पण तूच कर आणि मी हाय तुझ्या पाठ, असंच मला बोलून बोलून पुढे पुढे नेले. त्यामुळे माझ्या मिस्टरांना पण खूप खूप धन्यवाद.